sant eknath अंदाजे पंधराशे तेहतीस ते पंधराशे नव्याण्णव हे महाराष्ट्रातील एक अत्यंत आदरणीय भारतीय हिंदू वैष्णव संत, तत्त्वज्ञ आणि कवी होते. पंढरपूर येथील vitthal च्या, अर्थात कृष्णाचे विष्णूचे एक रूप, यांच्या उपासनेवर आधारित असलेल्या वारकरी संप्रदायातील ते एक प्रमुख व्यक्तिमत्व मानले जातात. त्यांना अनेकदा पूर्वीच्या प्रमुख मराठी संत जसे की ज्ञानेश्वर आणि नामदेव यांचे आध्यात्मिक वारसदार मानले जाते आणि त्यांच्या कार्याने नंतरच्या संत जसे की तुकाराम आणि रामदास यांच्यासाठी मार्ग तयार केला. साहित्य क्षेत्रातील योगदान. एकनाथांचे मुख्य योगदान म्हणजे त्यांनी मराठी ह्या लोकभाषेत केलेले साहित्य निर्मिती, ज्यामुळे क्लिष्ट आध्यात्मिक आणि तात्विक संकल्पना सामान्य लोकांसाठी सुलभ झाल्या. एकनाथी भागवत हा त्यांचा सर्वात प्रसिद्ध ग्रंथ आहे. हा भागवत पुराणाच्या अकराव्या स्कंदावरील मराठीतील टीका आहे. हा ग्रंथ त्याच्या स्पष्टतेसाठी आणि भक्तीवर दिलेल्या विशेष जोरसाठी ओळखला जातो. भावार्थ रामायण हे रामायण महाकाव्याचे एक रूप आहे, जे त्यांनी भक्ती आणि आध्यात्मिक जागृतीचा संदेश देण्यासाठी लिहिले. अभंग, ओव्या आणि भारुडे. त्यांनी हजारो अभंग, भक्तिगीते, कथनपर ओव्या आणि भारूड नावाचा धार्मिक गीतांचा एक नवीन नाट्यमय प्रकार रचला. आजही त्यांची रचना भजन कीर्तनांमध्ये मोठ्या प्रमाणात वापरली जाते. ज्ञानेश्वरीचे पुनरुज्जीवन. ज्ञानेश्वरी म्हणजेच ज्ञानेश्वरांची भगवद्गीतेवरील मराठीतील टीका ची अधिकृत पुनर्संपादित आवृत्ती शोधून प्रकाशित करण्याचे श्रेय त्यांना दिले जाते, जी त्या काळात काहीशी भ्रष्ट झाली होती. तत्वज्ञान आणि शिकवण. एकनाथांच्या शिकवणींमध्ये अद्वैत म्हणजेच अद्वैतवाद सह भक्ती यावर दिलेल्या जोरासह भक्ती म्हणजेच देवावरील शुद्ध प्रेमावर जोर दिला गेला. समानता आणि करुणा. त्यांनी सामाजिक भेदभावाला आणि दडपशाही करणाऱ्या जातीव्यवस्थेला तीव्र विरोध केला. देवावरील नम्रता, करुणा आणि निस्वार्थ सेवा यामध्येच खरी भक्ती आहे, असे त्यांनी सांगितले. त्यांनी स्वतःच्या जीवनातही जातीय भेदभावाला विरोध केला, अशा अनेक कथा त्यांच्या संदर्भात सांगितल्या जातात. नामस्मरण. त्यांनी नामस्मरण म्हणजेच देवाच्या नावाचे सतत उच्चारण करण्याच्या अभ्यासावर जोर दिला. त्यांच्या मते मन शुद्ध करण्यासाठी आणि आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करण्यासाठी हा उत्तम मार्ग आहे. सांसारिक जीवन. महाराष्ट्रातील काही मोजक्या संतांमध्ये एकनाथ होते, ज्यांनी गृहस्थाश्रम म्हणजेच विवाहित आणि कुटुंब असलेले स्वीकारले. त्यांनी सांसारिक कर्तव्ये आणि तीव्र आध्यात्मिक भक्ती यांचा समन्वय साधून दाखवला. एकनाथांचा जन्म अंदाजे पंधराशे तेहतीसमध्ये पैठण येथे झाला. लहानपणीच त्यांचे आईवडील गेले, त्यामुळे त्यांचे पालनपोषण आजोबांनी केले. ते जनार्दन स्वामी यांचे शिष्य झाले, ज्यांनी त्यांना आध्यात्मिक आणि साहित्यिक प्रवासात मार्गदर्शन केले. पंधराशे नव्याण्णवमध्ये त्यांनी समाधी घेतली. संत एकनाथांचा वारसा त्यांच्या सुलभ साहित्यातून आणि सार्वत्रिक प्रेम आणि आध्यात्मिक समानतेच्या त्यांच्या शक्तिशाली संदेशातून आजही टिकून आहे.